अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 29 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे सर्व जाण्यासाठीच आलेले आहेत, राहण्यासाठी कोण आला आहे? या जगात कोणीच अमर नाही. जो जन्माला आला त्याला मरण आहे. राम गेले, कृष्ण गेले, ज्याने देह धारण केला त्याला देहाची दुःखे आहेतच. तो आजारी पडेल, पोटात दुखेल, ताप थंडी होईल, कफ खोकला होईल. कोणी अवतारी पुरुष असला तरी त्याला धारदार शस्त्राने कापल्यावर रक्त हे येणारच. देह म्हटले की देहाच्या मर्यादा आल्या, त्या कुणाला चुकल्या नाहीत. जन्म, जीवन, मृत्यू या तिन्ही पायऱ्यांच्या संक्रमणातून त्याला जावे लागते. पायात काटा मोडू शकतो, त्याप्रमाणे अवतारी पुरुषाला सुद्धा देहाचे भोग भोगावे लागणार. मात्र आपल्यामध्ये व अवतारी पुरुषामध्ये शरीर धर्माच्या बाबत काय फरक आहे? तर शरीर धर्माच्या दुःखामुळे आपण होरपळून जातो व अवतारी पुरुष आणि साधक देहाचे भोग, देहाकडे मन मात्र भगवंताकडे असते, त्यामुळे त्यांना सहन करण्याची शक्ती आपोआप प्राप्त होते. साधक आपल्या शरीराला सवतीच्या पोरासारखे वागवतात, तर आपण आपल्या देहावर जीवापाड प्रेम करतो. साधक जगण्यासाठी खातात, तर आपण खाण्यासाठी जगत असतो. देहाचे चोचले पुरवतो, साबणाने आंघोळ करतो, तोंडाला पावडर लावतो, त्यानंतर स्नोही लावतो, लिपस्टिक लावतो, केसाच्या वेगवेगळ्या तऱ्हा करून त्यांना सांभाळतो. डोळ्यावर सिनेमातील नटासारखा चष्मा लावतो, उंची वस्त्रे घालतो, पायात उंची बूट घालतो, अंगावर उंची अत्तराचे फाये शिंपडले जातात. नश्वर शरीरासाठी एवढे करणे खरेच गरजेचे आहे का? बरे, आपण करतो त्यामुळे नश्वर शरीर टिकणार आहे का किंवा नष्ट होणार नाही असे होणार आहे का? माणूस सौंदर्य प्रसाधने, सौंदर्याच्या अनुषंगाने येणारे सारे विषय, मला हे हवे, मला ते हवे अशी हाव हे तर आपल्या पाचवीलाच पुजलेले आहेत. अशा वागण्याने आपल्याला लाभ काय होणार? उलट नश्वराकडे ओढा हे अज्ञान आहे, हेच आपल्याला कळत नाही. आपण विषयाकडे वळत असतो, विषय उपभोगामध्ये आपल्याला अत्यानंद होत असतो, पण सत्य काय आहे हे कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही.
हा देह आपल्याला त्यासाठी मिळालेला नाही. हा देह पुन्हा प्राप्त होणार नाही. या जन्मात आपले काही हित केलेच तरच होईल, बाकीच्या योनीना तो अधिकार नाही. या गोष्टीचा विचार करावा, कारण हा देह एक दिवस आपल्याला इथेच ठेवून जावा लागणार आहे. मूठभर राख हेच अंतिम सत्य आहे. देव असो वा दानव असो वा मानव असो, ज्याने देह धारण केला त्याचा शेवट असाच आहे. म्हणून महाराज म्हणतात, सर्वजण जाण्यासाठी आले, तिथे राहायला कोण आलेला आहे? त्यामुळे रावणाने ब्रह्मदेवाला वर मागत असताना म्हणाला, मला मृत्यू नको. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हा वर देता येत नाही, आम्हाला ते मरायचं आहे, तू कुठून एवढा अजरामर होऊन राहणार आहेस? ब्रह्मदेवानी हेही सत्य मान्य केलेले आहे. हे सत्य तुम्ही आम्ही का मान्य करत नाही? जन्म झाला त्याला मृत्यू आहेच आहे. ज्याला जन्मच नाही त्याला मृत्यू कसा येणार? म्हणून महाराजांनी सारे सत्य तुमच्या समोर मांडलेले आहे. मरताना कसे मरायचे हे ज्याचे त्याने ठरवावे. हसत हसत की रडत रडत की कुढत कुढत. म्हणून कबीर महाराज एका लहान मुलाच्या बारशाला गेले. त्यावेळी त्या बाळाला आशीर्वाद देताना म्हणाले, बाळा बघितलंस, तू जन्माला आला आहेस, तुझे दुःख कुणाला कळेना, हे हसत आहेत, मात्र तू अशी करणी करून मर की जे आता हसत आहेत ते मनापासून तुझ्यासाठी रडतील. जब तुम आयो जगत में जग हासत तुम रोए, लेकिन ऐसी करणी करके चल जो हासत है वे रोए. या जगामध्ये माणसाला किती आयुष्य मिळाले हे महत्वाचे नाही, तर मिळालेल्या आयुष्यामध्ये तो कसा वागला हे महत्वाचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, संत तुकाराम, संत रामदास ही मंडळी जगली, किती जगली याला महत्व नाही, त्यांनी जगून काय केले असे महान कार्य करून ते गेले, त्यामुळे ते अमर आहेत. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांना हेच सुचवायचे आहे. सारेजण मरणार आहे, तिथे राहायला कोण आला आहे, जायचे आहे तर जाताना लोकांच्या स्मरणात राहशील असा जा. आपले कर्तव्य कर्म करावे, भगवंताविषयी नितांत श्रद्धा असावी, परोपकार करावा, परपीडा करू नये, दान धर्म करावा आणि आपले सारे आयुष्य आनंदाने आणि समाधानाने जगावे. लोकांना बरे वाईट कळते, म्हणून आपण चांगले असावे, बरे असावे, बरे दिसावे, बरे राहावे, बरे खावे, बरे बोलावे, यातच आपले कल्याण ठरलेले आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.